तर मित्रांनो, मी पुन्हा आलेली आहे. तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आज तुळशीच्या लग्नाबद्दल आम्ही काही तयारी केलेली आहे. तुळशीच्या लग्नामध्ये आम्ही प्रसाद म्हणून कुरमुरे आणि हे जे ऊस आहे ह्याची गंडेरी करून, ह्याचे तुकडे करून ऊस आणि कुरमुरे ह्याचा आम्ही प्रसाद देतो, प्रसाद वाटतो. तसेच आम्ही हे ऊसाचं जे रोपटं आहे, झाड आहे, त्याला तुळशीच्या कुंडीमध्ये आम्ही विष्णू म्हणून उभं करतो, ठेवतो. त्याचप्रमाणे या मुंडावळ्या लावतो तुळशी विवाहासाठी. हे डहाळे, आंब्याचे डहाळे, वेणी, विडा, सुपारी, हार. तसेच आम्ही तुळशीमध्ये तुळशीचं मुकुट आणि आम्ही तिला साडी घालून तयार करतो, ते तुम्हाला मी थोड्याच वेळात दाखवणार आहे. आणि हे तुळशीमध्ये ओटी म्हणून आम्ही ठेवतो. या प्रकारे हे सर्व आम्ही तयारी केलेली आहे. आणि आम्ही तुळशीच्या विवाहासाठी खास आंब्याच्या पानाचे असे हार बनवतो. त्यात उसाला आणि तुळशीला हे हार घालायचे असतात. तर थोड्याच वेळात तुळशीचा विवाह संपन्न होणार आहे, तर तुम्हाला मी दाखवते. ही साडी घेतलेली आहे, नवीन साडी. दरवर्षी अशी नवीन साडी आम्ही तुळशीला घालून तिला सजा सजावट करून तिची आणि तिला मुखवटा लावून आम्ही तिला सजवून तुळशी विवाह संपन्न करतो. तर थोड्याच वेळात तुम्ही पाहू शकता तुळशी विवाह. तर गाईज, आम्ही तुळशी विवाहानिमित्त तुळशीची रांगोळी काढत आहोत, तुम्ही पाहू शकता. आता ही थोडी चालू केली आहे, थोड्या वेळाने पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला परत चित्र दाखवतो.
तर मित्रांनो, आता ही रांगोळी करून रेडी झालेली आहे. आता आम्ही दिवे लावत आहोत. ही अशी सुंदर रांगोळी काढलेली आहे.
मध्ये तुळशी आहे, ज्याच्या आजूबाजूला दोन ऊस आहे.
तर मित्रांनो, आम्ही अशा प्रकारे तुळशीच्या कुंडीमध्ये असं लाकडाचा आधार घेऊन एक हँगर लावून असा आम्ही आधार घेऊन यावर मुखवटा लावून त्यावर साडी वगैरे घालून आम्ही सजावट करणार आहे तुळशीची. तर तुम्ही थोड्याच वेळात बघू शकता.
तांब्याला अशा प्रकारे आम्ही हळद कुंकूने ओम आणि स्वस्तिक काढून सजवतो.
तर मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी मी तुम्हाला हँगर आणि लाकडाच्या साहाय्याने आम्ही देवीला साडी घालतो हे सांगितलेलं होतं. तर माझी वहिनी स्वरा ही देवीला सा-, साडी घालत आहे. आतमध्ये तुळशीचं रोपटं आहे, त्यावर हँगर आणि या लाकडाच्या मदतीने देवीला साडी नेसवत आहे. थोड्या वेळाने मुकुट लावून देवीला तिचे अलंकार वगैरे घालून तिला आम्ही पूर्णपणे रेडी करून तुम्हाला दाखवणार. तर मित्रांनो, तुम्हाला थोड्या वेळापूर्वी हे ओटीचं सामान दाखवलेलं होतं, ते आम्ही आता तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवत आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही देवीला रेडी केलेलं आहे. माझ्या वहिनीने तिला सुंदर प्रकारे साडी घातलेली आहे, मुखवटा लावून दागिने लावले. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही तुळशीला, आम्ही सर्वांनी मिळून तुळशीला तयारी केलेली आहे लग्नासाठी. तुळशीला मुंडावळ्या लावलेल्या आहेत, उसाला पण मुंडावळ्याला लावलेल्या आहेत. आता थोड्याच वेळात सर्वजण जमणार आहे, तर मंगलाष्टके बोलून आम्ही तुळशी विवाह संपन्न करणार आहोत.
दीदी, तू उद्या आली होती?
तर आता गाईज तुम्ही पाहू शकता तुळशीच्या लग्नासाठी आम्ही अक्षता तयार करत आहोत. तर तांदळामध्ये थोडंसं पाणी शिंपडून काही अक्षतांमध्ये हळद आणि काही अक्षतांमध्ये कुंकू असं टाकून मिक्स करून त्या अक्षता आम्ही रेडी करत आहोत मंगलाष्टकांसाठी. आता आपले हे तांदूळ सुकलेले आहेत, अक्षता आपल्या सुकलेल्या आहेत, ते आपण आता हळद आणि कुंकू दोन्ही मिक्स करत आहोत.
तर मित्रांनो, आता पूजा सुरू होत आहे. मामी आता पूजा करत आहे. तर मित्रांनो, आम्ही आता थांबलो आहोत कारण आता बरेचसे लोक अ, यायचं आता बाकी आहे. तर आता थोड्या वेळाने तुळशीचं लग्न आम्ही लावू, तर भेटूया तेव्हाच. बाय कर.
बाय.
तर मित्रांनो, मी ज- जसं तुम्हाला मागाशी सांगितलेलं की जसे सर्व पाहुणे येतील तसंच आम्ही अ, तुळशीचं प- लग्न लावू. तसंच आता सगळे पाहुणे आलेले आहेत, तर आता आम्ही तुळशीचं लग्न लावणार आहोत. तर चला तुम्हाला सर्व गोष्ट दाखवतो. इकडे सर्व तयारी झालेली आहे, सर्व पाहुणे सुद्धा आलेले आहेत.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका.
क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता चया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. गोत्रे भिन्न परस्पराहुनी तशी की भिन्न ज्यांची कुळे जीवे एकची होती ती वरवधू. आजन्म ज्यांच्यामुळे ते ये ईश कृपे घडून सदनी मांगल्य वैवाहिक दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. सीताराम पती दिसेच जगती चंद्रा प्रती रोहिणी सावित्री पती सत्यवान जणुकी नारायणा लक्ष्मी घाली रुक्मिणी मालिका सुकरे तो आनंद बंसी धरा तैसी शोभे सरस्वती गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. आली लग्न समीप नवरा घेऊन यावा घरा गुह्योक्ते मधुपर्क पूजन करा, अंत पटा ते धरा, दृष्टा दृष्ट वधूवरा न करता, दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबला न करणे, कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल शुभमंगल शुभमंगल.
जसं की तुम्ही पाहिलं असेल, तुळशीचं लग्न संपन्न झालेले आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही आता लग्नानंतर बासुंदी पियत आहोत. आता थोड्या वेळाने आईस्क्रीमचा सुद्धा व्यवस्था केली जाणार आहे. सर्व आता बासुंदीचे स्वाद घेत आहेत आनंदाने. हे बघा बासुंदी, ही स्पेशल केसर बासुंदी आणलेली आहे. तुम्ही सुद्धा या लवकर बासुंदी प्यायला, त्यानंतर आईस्क्रीम ही खायला या.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही तुळशीचं लग्न आमचं संपन्न झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. आताच आम्ही बासुंदी पिऊन आता थोड्या वेळात सर्व जेवायला बसणार आहोत. त्यानंतर आईस्क्रीम खाणार आहोत. जसे लग्नामध्ये आईस्क्रीम असतं तसंच आम्ही इथे पण आईस्क्रीम ठेवलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
बाय.
बाय.
तर मित्रांनो, तुळशीचं लग्न झालेलं आहे आणि आता आम्ही लग्नाचं आईस्क्रीम खात आहोत. तर तुम्ही सुद्धा या खायला.